श्री केशवगिरी महाराज यांची भव्य यात्रा 15 डिसेंबर रविवार रोजी श्री दत्त केशवगिरी महाराज संस्थान देळूब खुर्द व गावकरी मंडळीच्या वतीने भव्य यात्रा उत्सव आयोजित करण्यात आला आहे. देळूब येथे परंपरागत श्री केशवगिरी महाराज यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम प्रथेप्रमाणे साजरे करण्यात येतात. देळूब खुर्द येथील यात्रेचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री केशवगिरी महाराज संस्थान देळूबचे महंत ज्ञानभारती महाराज, महंत चैतन्य गुरु ज्ञानभारती महाराज यांनी व गावकरी मंडळीने केले आहे. ही यात्रा 4 दिवस चालणारी असून या यात्रेत नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील अनेक खेड्यापाड्यातील व गावातील भाविक भक्त श्री केशवगिरी महाराज यांच्या दर्शनासाठी येतात, अशी माहिती देळूब गावकरी मंडळींनी दिली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
आपल्यासोबत आहेत केशवगिरी महाराज मठाचे मठाधिपती गुरुवर्य. याचं महत्त्व नेमकं काय आहे केशवगिरी महाराजाचं, याची थोडक्यात माहिती द्या की आम्हाला.
नमो नारायण. देवदत्त. श्री केशवगिरी महाराज ही या ठिकाणी संस्था म्हणजे केशवगिरी महाराज यांची संजीवनी समाधी. सुमारे 350 वर्षापूर्वी या ठिकाणी एक योगी केशवगिरी महाराज यांनी येऊन समाधी या ठिकाणी घेतली आणि या समाधीचं महत्त्व असं आहे की या पंचक्रोशीतील नव्हे तर 2-3 जिल्ह्यातून या समाधीचे अनुयायी भक्त मंडळी आहेत आणि आपले जे काय मनोकामना, इच्छा जी त्या ठिकाणी महाराजांच्या समाधीसमोर त्यांनी व्यक्त केली ते पूर्ण होतात आणि पूर्ण झाल्यानंतर ते आपले पेरण्याच्याही संदर्भामध्ये या ठिकाणी सर्व भाविक भक्त आवर्जून दरवर्षी श्री दत्तात्रय प्रकट दिनाच्या दिवशीपासून यात्रेला सुरुवात होती. या यात्रेमध्ये अनेक भक्त मंडळी आणि विशेष म्हणलं तर या ठिकाणी सर्व भक्त मंडळी कोणी आपण बैलगाडी किंवा या ठिकाणी संस्थांमध्ये किंवा या समाधीच्या परिसरामध्ये, समाधीच्या दर्शनामध्ये सर्व धर्मीय या ठिकाणी महाराजावर श्रद्धा ठेवून यात्रेसाठी दरवर्षी निमित्ताने या ठिकाणी निमित्त येतात आणि त्यांची इच्छा कामना या ठिकाणी पूर्ण होते असं या ठिकाणी. कारण संजीवनी समाधीचं असं या ठिकाणी सामर्थ्य आहे की त्यांच्यासमोर जे आपण मनातली भावना व्यक्त केली ती आतापर्यंत भरपूर मंडळीचे पूर्ण झालेली आहे. कारण अनुभवही त्या ठिकाणी आम्हालाही प्रत्यक्ष या ठिकाणी आलेले आहे.
मध्ये या ठिकाणी भक्तांना एवढंच मी आवर्जून सांगेन की बा आपल्या परिसरातील सर्व पंचक्रोशीतील नव्हे तर सर्व जिल्ह्यातील नव्हे जिल्ह्याबाहेरूनही त्या ठिकाणी आपले अनुयायी या ठिकाणी येतात आणि यात्रा ही सर्व जास्तीत जास्त बाई लेकीची असल्यामुळं या यात्रेमध्ये सर्व भक्तांना किंवा परिसरातील सर्व तरुण मंडळांना मी एवढीच विनंती करेल की बा आपण सर्वांना शांततेमध्ये या ठिकाणी यात्रा पार पाडावी. यात्रेमध्ये सर्वांना सहकार्य सहयोग या ठिकाणी द्यायचा आहे आणि व्यवस्थित आपलीच यात्रा आपलंच संस्थान असं म्हणून या ठिकाणी सर्वांना सेवा करावी अशी मी संस्थांतर्फे सर्वांना सूचना किंवा विनंती करेल असं.